विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये bmc कार्यकारी सहाय्यक लिपिक परीक्षा याकरिता आपण टेस्ट क्रमांक अठरा बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय राज्यव्यवस्था प्रश्न आपल्याला कव्हर करायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या किती? ऑप्शन आहे तीनशे पन्नास, तीनशे पंचावन्न, तीनशे एक्कावन्न की तीनशे सत्तावन्न. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या आहे तीनशे पंचावन्न. पुढील क्वेश्चन आहे, विधान परिषदेतील किती सदस्य हे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? ऑप्शन आहेत एकास दोन, एकास चार, एकास बारा की एकास तीन. तर याचं योग्य उत्तर आहे शिक्षक मतदारसंघातून एकास बारा इतके सभासद किंवा मतदारसंघातून सदस्य निवडले जातात. म्हणजे काय, जर त्या ठिकाणी साठ सदस्य असतील, विधान परिषद ही जर साठ सदस्यांची असेल, त्यातून बारा म्हणजे किती, तर पाच सदस्य हे शिक्षक मतदारसंघातून असतात. पुढील क्वेश्चन आहे, भारतात घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आली आहे? ऑप्शन आहे चौदा, अठरा, वीस की बावीस. तर भारतात घटनात्मकरित्या बावीस भाषांना मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, राज्यपाल हे कोणास जबाबदार असतात? ऑप्शन आहेत मुख्यमंत्री, गृहमंत्री, पंतप्रधान की भारताचे राष्ट्रपती. तर लक्षात घ्या, राज्यपाल हे भारताचे राष्ट्रपती यांना जबाबदार असतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, डॅडॅश हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले आहे. ऑप्शन आहेत गोवा, मिझोराम, सिक्कीम की झारखंड. तर याचं योग्य उत्तर आहे गोवा हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले. आणि जर नव्याने स्थापन झालेलं राज्य कोणतं, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, किंवा नव्याने स्थापन झालेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता, खाली कमेंट करा. पुढील क्वेश्चन आहे, डॅडॅश हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. ऑप्शन आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल की सरन्यायाधीश. तर याचं योग्य उत्तर आहे राज्यपाल हे जे आहेत ते मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. तुमची एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असेच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्प संकल्पनेला अग्रक्रम आहे? ऑप्शन आहेत स्वातंत्र्य, समता, न्याय की बंधुभाव.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, न्याय ही जी संकल्पना आहे त्याला अग्रक्रम देण्यात आला आहे. पुढील क्वेश्चन बघून घ्या. भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितात? ऑप्शन आहेत राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान की गृहमंत्री. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंतप्रधान. त्यानंतर पुढील क्वेश्चन, सामान्यपणे संघराज्य पद्धतीत कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? ऑप्शन आहे द्विगृही, एकगृही, बहुगृही की यापैकी कोणतेही नाही. तर मी ऑलरेडी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपल्याकडे लोकसभा, राज्यसभा अशा पद्धतीने विधिमंडळ आहेत, त्यामुळे हे जे सभागृह आहे ते द्विगृही सभागृह आहे. पुढील क्वेश्चन आहे, वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? ऑप्शन आहेत अर्थमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती की लोकसभा अध्यक्ष. हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. त्याच पद्धतीने लक्षात घ्या, आपण bmc कार्यकारी सहाय्यक याकरिता जर स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे कंप्लीट स्टडी मटेरियल अवेलेबल आहेत. अठरा हजार दोनशे प्लस प्रश्न आहेत. प्राईस आहे चारशे नव्याण्णव रुपये फक्त. यामध्ये तुम्हाला हे सर्व कंटेंट भेटणार आहे. सामान्य ज्ञान, सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि bmc व महानगरपालिका विशेष प्रश्न तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत. याच्या डिटेल बघूयात. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला चार हजार सातशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईस आहे एकशे नव्याण्णव. हे सर्व कंटेंट भेटेल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे. रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. त्याच पद्धतीने एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत, ज्यामध्ये शंभर टेस्ट, दहा full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबत चालू घडामोडी देखील आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्रश्न आणि त्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील या ठिकाणी देण्यात आली आहे. मराठीची Question Bank आहेत, ज्यामध्ये अठराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईस आहे एकशे नव्याण्णव. इंग्लिशची देखील Question Bank आहेत, ज्यामध्ये अकराशे प्लस प्रश्न, प्राईस एकशे नव्याण्णव. ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, तेराशे प्लस प्रश्न, प्राईस एकशे नव्याण्णव. इंडिव्हिज्युअल जर घ्यायला गेले तर एकूण प्राईस होते बाराशे, परंतु ऑफरमध्ये तुमच्यासाठी फक्त पाचशे रुपयामध्ये मटेरियल आपण प्रोव्हाइड करत आहोत. जेही इंटरेस्टेड असतील त्यांनी लगेचच व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.